नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस श्रीकांत परब. आजच्या या SHRUTIKA INVESTMENT या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. पर्टिक्युलर आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ तुम्हाला म्युच्युअल फंड नक्की कोणाकडून बाय केला पाहिजे किंवा कोणाकडून घेतला पाहिजे. म्हणजेच तुम्ही बघायला गेलात तर म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्स असतात, बँका असतात, त्याच्यानंतर डायरेक्ट म्युच्युअल फंड असतात. अशा प्रकारे तुम्हाला निवडताना योग्य जो सल्ला देऊ शकतो त्याच्याकडूनच तुम्हाला म्युच्युअल फंड हा घेतला पाहिजे. तर या विषयावरती आजच्या पूर्ण व्हिडिओचं मी विश्लेषण करणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच जर तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करू शकता आणि त्याच्यावरती तुमची जी काही क्वेरी असेल तुम्ही मला विचारू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 7506772773. या मोबाईल नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि तुमची क्वेरी तिथे विचारू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये जर तुम्हाला बघायचं झालंच तर सर्वात अगोदर म्युच्युअल फंड गुंतवणूक करताना आपल्याकडे तीन पर्याय असतात. बघायला गेलं तर तीन पर्याय कुठले असतात, तर तुम्हाला पहिला पर्याय म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही एखाद्या बँकेमध्ये तुम्ही डायरेक्ट हे करू शकता, SIP किंवा लमसम तुम्ही त्याच्या थ्रू इन्व्हेस्ट करू शकता. आणि तिसरा पर्याय जो आहे तो आहे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर यांच्या थ्रू. आता ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे करताय म्युच्युअल फंड निवडण्याचा किंवा म्युच्युअल फंड बाय करतानाचा जेव्हा तुम्ही पूर्ण विचार करता त्यावेळेला तुम्हाला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे जो तुम्ही गाईड करणारा व्यक्ती निवडला आहे तो AMFI register असणं गरजेचं आहे. त्यानंतरला तो तुम्हाला व्यवस्थित सल्ला देतो आहे का, त्याचा एक्सपिरियन्स किती आहे हे सुद्धा तिथे मॅटर करतं. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं तितक्याच गरजेचे आहे, जेणेकरून तुम्ही जो डिस्ट्रीब्युटर निवडला आहे किंवा जी बँक निवडली आहे किंवा जे डायरेक्ट म्युच्युअल फंड जर निवडला आहे तर त्याच्यामध्ये काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतात या पूर्ण मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे लास्टपर्यंत बघा, जेणेकरून जी इन्फॉर्मेशन तुम्हाला आता मी देतोय ती व्यवस्थित तुम्हाला कळेल. बघा, पहिला पर्याय आपण निवडूया ह्याच्यामध्ये. पहिला तर आपण जाऊया बँकेमध्ये. जर तुम्ही बँकेच्या थ्रू म्युच्युअल फंड निवडताय किंवा बँकेच्या थ्रू तुम्ही SIP करताय त्याच्यामध्ये ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज काय आहेत हे आपण आता पहिल्या आधी जाणून घेऊया. बघा, तुम्ही एखाद्या बँकेच्या थ्रू म्हणजे प्रायव्हेट सेक्टर बँक असू दे, पब्लिक सेक्टर बँक असू दे किंवा एखादी कोऑपरेटिव्ह बँक असू दे, यासुद्धा म्युच्युअल फंड सेल करतात आणि म्युच्युअल फंड सेल करताना त्यांना त्याच्यामधनं काही कमिशन मिळत असतं. तर एखाद्या बँकेच्या थ्रू तुम्ही जेव्हा जाता तर त्यावेळेला तुमचं जर तिथे बँक अकाउंट असेल तर त्यावेळेला तुम्हाला तिथे ते लोक वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत असतात, जसं की टर्म इन्शुरन्स असेल, मेडिक्लेम असेल, म्युच्युअल फंड असेल, स्टॉक ब्रोकिंग असेल, यासारख्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला त्यात ते लोक ॲड करत असतात.
तर ते वेगवेगळ्या सर्व्हिसेस तिथे तुम्हाला प्रोव्हाइड करत असतात. मित्रांनो, जर तुम्ही बघितलात तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी ही आहे की तुम्ही जर बँकेच्या थ्रू जेव्हा म्युच्युअल फंड निवडता किंवा बँकेच्या थ्रू जर तुम्ही म्युच्युअल फंड किंवा इतर प्रोडक्ट जेव्हा तुम्ही सेल करण्याचा किंवा तिथून करण्याचा मार्ग निवडता, त्यावेळेला तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय लक्षात घ्यायची आहे, तर बँक ही बँकेचा मेयर किंवा मेजर जो कोर बिझनेस आहे तो आहे तुमचा बँकिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं. ओके, बँकिंग सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला तुमचं सेव्हिंग अकाउंट असेल, करंट अकाउंट असेल, लोन्स असतील, त्याच्यानंतर तुमचं क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल किंवा बँकिंग रिलेटेड ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या प्रोव्हाइड करणं, ना की तुम्हाला म्युच्युअल फंड यासारख्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं. हे प्रत्येकाचा जो व्ह्यू असतो तो वेगवेगळा असू शकतो, पण बँकेची मेजर काम काय आहे तर किंवा कोअर बिझनेस काय आहे, तर बँकिंग रिलेटेड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं हा मेजर बिझनेस आहे त्यांचा, कोअर बिझनेस बोलू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही जेव्हा वेळेला बँकेच्या थ्रू म्युच्युअल फंड किंवा निवडता त्यावेळेला तुम्हाला तिथे किंवा इन्शुरन्स निवडता त्यावेळेला तुम्हाला ते लोकं किंवा तिथे तुमचा जो RM असेल तो तुम्हाला तिथे काय करतो की तुम्हाला त्यांचे टार्गेट्स जे असतात ते टार्गेट्स असतील किंवा बँकेला काही टार्गेट्स असतात त्यांच्या वरिष्ठांकडून, त्या कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला ते लोकं त्यांच्यावरती प्रेशर असतं. तर त्या प्रेशरमध्ये सगळेच असं नाही बोलू शकत मी, पण काही काही लोकं जी असतात ज्यांना प्रॉपर नॉलेज नसेल, काही प्रॉपर नॉलेज न घेता किंवा प्रॉपर माहिती न देता तुम्हाला जर ती एखादी त्या लोकांनी म्युच्युअल फंडचा प्लॅन असू दे किंवा टर्म इन्शुरन्स असू दे, मेडिक्लेम असू दे, याची पूर्णपणे माहिती न देता जर तुम्हाला तो त्यांनी सेल केला तर याच्यामधून नुकसान हे तुमचंच होऊ शकतं. याची पूर्णपणे खात्री लक्षात घ्या, जेणेकरून ज्या वेळेला तुम्ही अशा याच्यामधून जेव्हा एंटिटीकडून जेव्हा तुम्ही पॉलिसी घेताय तर त्यावेळेला प्रॉपर डॉक्युमेंटेशन, प्रॉपर माहिती, त्याच्यानंतर प्रॉपर ते लोक गाईड करतात का या लक्षात घेण्यासारख्या गोष्टी असतात. त्यानंतर जर तुम्ही बघितला तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला, एक लक्षात घेण्यासारखी, म्युच्युअल फंड जेव्हा तुम्ही बँकेकडून घेता तर त्यावेळेला तिथे तुमचा जो RM आहे तो RM सारखा चेंज होत असतो, नक्की एकच असतो. ठीक आहे, जर RM change झाला तर त्याचा जो व्ह्यू असतो किंवा त्याचा जो व्ह्यू आहे तो पूर्णपणे चेंज होणार आहे आणि त्याच्यानंतरला जो दुसरा RM येईल त्याचा तुमच्या रिलेटेड ज्या काही सर्व्हिसेस असतील त्या त्याच्याकडे जातात. तिथून तो RM तुम्हाला कशाप्रकारे गाईड करतोय, कशाप्रकारे सल्ला देतोय आणि कशाप्रकारे तुमचे पोर्टफोलिओ मॅनेज करतोय हे सांगणं पण तुम्हाला तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे सारखं सारखं तुम्हाला जर RM तुमचे चेंज होत असतील तर अशा वेळेला तुमच्या पोर्टफोलिओ फायनान्शियल तुमची हेल्थ बघून किंवा तुमचा लाँग टर्म पर्पज व्ह्यू असेल किंवा फायनान्शियल गोल बघून करेलच असं नसतं. तर हा एक डिसॲडव्हान्टेज आहे याच्यामध्ये. तर ज्यामध्ये तुम्हाला माझं पर्सनल सजेशन असं असेल की तुम्ही तुमचा जो म्युच्युअल फंड असू दे किंवा तुमचं जे काही फायनान्शियल प्लॅनिंग असेल तर ते तुम्ही व्यवस्थित जो फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये तुम्हाला गाईड करू शकतो अशा व्यक्तीकडूनच करून घ्यावं, जेणेकरून तुम्हाला तुमचा जे काही गोल्स आहेत ते तुमचे अचीव करायला तुम्हाला तुमचे ते मदत करू शकतात चांगल्या प्रकारे. दुसरी गोष्ट, तुम्ही डायरेक्टमध्ये जर म्युच्युअल फंड घेताय तर डायरेक्टमध्ये काय होतं, डायरेक्टमध्ये म्युच्युअल फंड घेताना तुम्हाला तुमचं जे ॲनालिसिस आहे, तुमचं जे प्लॅनिंग आहे ते तुम्हाला स्वतः करायला लागतं. पर्टिक्युलर त्या AMCC तुम्हाला स्वतः कॉन्टॅक्ट करावं लागतं, स्वतः त्यांच्याशी फॉलोअप घ्यावा लागतो, स्वतः तुमचे जे स्टॉक्सचं ॲनालिसिस असेल, म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये जे काही त्या पर्टिक्युलर स्कीममध्ये असतील त्या स्टॉकचं ॲनालिसिस असू दे, त्याच्यानंतर त्या पर्टिक्युलर प्लॅनचं रोलिंग रिटर्न असतील, ट्रेलिंग रिटर्न्स असतील, त्याच्यानंतर कन्सिस्टन्सी किती आहे, डाऊनसाईड प्रोटेक्शन किती आहे, त्यांचा फंड मॅनेजर कोण आहे, त्याची इन्व्हेस्टिंगची स्ट्रॅटेजी काय आहे, या इथपासून ते त्याचं अल्फा, त्याच्यानंतर स्टँडर्ड डिव्हिएशन वगैरे यासारख्या ज्या गोष्टी आहेत तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतः ॲनालिसिस कराव्या लागतात आणि स्वतः तिथे तुम्हाला सगळं त्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात. तर याच्यामध्ये कमिशन काय असतं, तर कमिशन तुम्हाला द्यावं लागत नाही कुठल्याही डिस्ट्रीब्युटरला किंवा बँकांना किंवा कुठल्याही एंटिटीला तुम्हाला कमिशन द्यावं लागत नाही, कारण तुम्ही ती स्वतः मॅनेज करता. ओके. आणि एखाद्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर थ्रू जेव्हा जाता तर त्यावेळेला तुम्हाला हँड होल्डिंग सपोर्ट तुम्हाला तिथे तो त्याच्याकडून दिला जातो. तो एक AMFI register mutual fund distributor असतो जो AMCC contact करतो, AMCकडून त्यांचं बोलणं चालणं करतो, त्याच्यानंतर तुमची रिस्क ॲपेटाईट किती आहे, त्याच्यानंतर तुमचं फायनान्शियल गोल तुमचे काय आहेत, त्याच्यानंतर तुमची टाईम होरायझन, तुमचा जो टाईम होरायझन आहे इन्व्हेस्टमेंटचा तो किती आहे, त्याच्यानंतर तुमचं एज किती आहे आणि तुम्ही रिस्क किती घेऊ शकता, यासारख्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तो तुम्हाला तिथे गाईड करतो. तर माझं सजेशन तुम्हाला असे असेल की तुम्ही म्युच्युअल फंड निवडताना तुम्हाला म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर थ्रू जायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी व्यवस्थित ते लोकं चांगल्या प्रकारे गाईड करू शकतात आणि चांगल्या प्रकारे सांगू शकतात आणि तुम्हाला हँड होल्डिंग सपोर्टसुद्धा मिळत असतो. तुम्हाला कुठेही जायची गरज नसते. तुम्हाला ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस तुम्हाला ते घरच्या घरी तुम्हाला पुरवत असतात. तर त्यामुळे म्युच्युअल फंड निवडताना तुम्हाला म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरच्या थ्रूच जायचं आहे. हे कारण होतं ते मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. बघा, बँकाच्या थ्रू जेव्हा तुम्ही जाता तिथे तुम्हाला पर्टिक्युलर RM असतो. डायरेक्टमध्ये जाता त्यावेळेला तुम्हाला तिथे कोणीही हेल्प करण्यासाठी नसतं, तिथे तुमचं कमिशन वाचत असतं, पण सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतः करायला लागतात. बँकेच्या थ्रू जेव्हा जाता किंवा बँकेच्या थ्रू गेल्याच्या नंतरला तुम्हाला तिथे सगळ्या गोष्टी ते लोकं सगळ्या सांगतीलच असं नाही आहे, कारण बँकेचा पर्पज काय असतो, फक्त त्यांचं टार्गेट अचीव करणं आणि त्या पर्टिक्युलर सर्व्हिसेस ज्या आहेत त्या तुम्हाला पोचवणं.
पण त्या टार्गेट अचीव झाल्याच्या नंतरला सगळ्याच बँका तुम्हाला चांगल्या सर्व्हिसेस देतील असं नाही आहे, कारण त्यांच्याकडे हजारो लाखो कस्टमर्स असतात. त्या पर्टिक्युलर हजारो लाखो कस्टमर्सचं वेळच्या वेळी त्यांना ॲनालिसिस करणं, त्याच्यानंतर त्यांना हँड होल्डिंग सपोर्ट देणं हे पॉसिबल नसतं. तर त्यामुळे तुम्हाला ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या वेळच्या वेळी फॉलोअप त्यांच्याकडून घ्यावा लागतो. स्वतः तुम्हाला RMशी कनेक्टेड राहावं लागतं. RMला ज्या काही तुम्हाला डिफिकल्टीज येतात त्या ते डिफिकल्टीज तुम्हाला तिथे त्यांना सांगाव्या लागतात आणि त्या डिफिकल्टीज त्यांना सांगितल्याच्या नंतर तुम्हाला ते लोक तुम्हाला हेल्प आउट करत असतात. तुमचा पोर्टफोलिओ वेळच्या वेळी ते लोक व्ह्यू करत असतील किंवा त्याचं रिबॅलन्सिंग कधी करायचं आहे, कधी त्याला प्रॉफिट बुकिंग करायची आहे किंवा कधी त्यांना तुम्हाला रिडम्शन करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतः तिथे त्यांना सांगाव्या लागतात. वेळच्या वेळी त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचतीलच असं नाही आहे. त्यामुळे माझं पर्सनल पुन्हा एकदा तुम्हाला सांगणं आहे, या गोष्टीसाठी तुम्हाला जो चांगल्या प्रकारे मदत करू शकतो तो आहे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरच. तर म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरकडूनच तुम्ही SIP किंवा लमसम इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारची हँड होल्डिंग सपोर्ट मिळतो आणि तुम्हाला चांगला गायडन्स पण मिळतो आणि वेळच्या वेळी तुम्हाला प्रत्येक वेळी तुम्हाला मार्केट अपडेट असेल किंवा मार्केट अपडेटनुसार तुम्हाला तुमचं रिबॅलन्सिंग असू दे किंवा तुम्हाला तुमची जी SIP आहे ती कशा प्रकारे तुम्हाला स्टेपअपमध्ये कन्वर्ट करायची आहे किंवा काय नक्की तुम्हाला मार्केट डाऊन आहे, मार्केट अपमध्ये आहे, या पर्टिक्युलर सिच्युएशननुसार तुम्हाला नक्की काय ॲक्शन घ्यायची आहे हे तुम्हाला तिथे मार्केट जसं वॉलाटाईल असेल तर त्या त्या वेळेला तुम्हाला ते लोक चांगल्या प्रकारे गाईड करत असतात. तर पुन्हा एकदा सांगतो आहे की म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर हा एक तुमचा इंटरमिडिएट आहे. इंटरमिडिएटमध्ये तुमच्या म्युच्युअल फंड कंपनी आणि तुम्ही डिस्ट्रीब्युटर या दोघांमधला तो एक दुवा आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारे जोडण्याचा जो प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे गाईड करत असतो. तर पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये जी काही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिली आहे ती फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आहे असं समजा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती देण्याचा जो माझा प्रयत्न आहे तो वेळोवेळी मी असाच करत राहीन. जी व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आहे ती चांगल्या प्रकारे जर समजली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन आयकॉनला प्रेस करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या श्रुतिका इन्व्हेस्टमेंटवरती या चॅनलवरती बनून राहा. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तत्पूर्वी तुमची मी आता रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.